GONDIA जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील खोडशिवनी रेल्वे स्टेशन परिसरामध्ये एक इसम छत्रपती संभाजीनगर पोलीस दलामध्ये पोलीस शिपाई या पदाकरिता नोकरी लावून देण्याकरिता पैसे घेऊन त्यांना नियुक्तीपत्र देणार आहे अशी माहिती प्राप्त झाल्यावर पोलिसांनी रेल्वे स्टेशन परिसरामध्ये सापळा रचून नोकरीचा आमिष देऊन फसवणूक करणाऱ्या संशयित आरोपी विलास नारायण गणवीर, राहणार किनीमोखे, तालुका साकोली, जिल्हा भंडारा याला कागदपत्रांसह आढळून आल्यानं त्याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. आरोपीच्या बॅगमधून पोलीस अधिकाऱ्यांनी वर्दी, बनावट नेमप्लेट, पोलीस अधिकाऱ्याचं बनावट ओळखपत्र, छत्रपती संभाजीनगर पोलीस भरती उमेदवार प्रवेशपत्र, मुख्य वैद्यकीय अधिकारी छत्रपती संभाजीनगर आणि पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर यांचा शिक्का असलेलं कागदपत्र, तसेच विद्यार्थ्यांचं शालेय मूळ कागदपत्र, T C, marksheet, domicile certificate, caste certificate, जात वैधता प्रमाणपत्र जप्त करण्यात आलंय. नागरिकांनी अशा कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये, तसेच कुणीही नोकरीच्या नावावर पैसे उकळण्याचा प्रयत्न करत असेल तर तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला माहिती द्यावी असं आवाहन गोंदियाचे पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी केलं आहे.